काय चाललंय सायली?
का काय नाही. काय नाही, तो शेजारी राहायचा.
असं आहे का?
हे बघ भाऊ, ती मला लय आवडते. आमचं पब लय जुनं प्रेम आहे.
सायली, ह्याच्यासाठी आणती का मला? आणलंय ना तुला फिराय आता मी.
दर आठवड्याला आणत जा ना मग असं.
आणत जाओ जानू.
होय हो. कसलं भारी वाटतं इकडं.
पिल्लू, तुला इथंच बाले वाटतंय ना? इथंच 20 एकर असे घेतो ना. तूच माझ्या दिलाची लाणी, मी तुझा लाजा. आपण लाजा लाणी सारखं संसार करू एक नंबर. चल, जायचं का मग?
चल. कशाला घेताय 20 एकर? नको नको, हाय तेच लय झाले आपल्याला.
घेतो तुझ्यासाठी.
नको, राहून द्या.
काय होतंय, थांब मी जातो आता. पायावर पाणी घे तर देवापाशी जायचं, नाही तर जायचं नाही. दामन ए.
ना.
घसलू ना आपटते, घसरली तर मग मला उचलून न्यायला लागन तू.
गाडी लॉक केली ना नीट, दरवाजे वगैरे?
आलं, आपल्या गाडीचा नंबर बघितलं ना, गाडी कुणाची कळतं लगेच. आणि आपल्या गाडीला हात लावायची ताकद बी नाही, इतका दम आहे आपल्या. काय थांब, पाया पड. चल. चल. ओम नम शिवाय. पप्पा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद, माझ्या आई मरी माता. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, आई मरी माता, ओम नम शिवाय.
बऱ्याच दिवसांनी दिसली तुम्हाला. अगोदर कॉल करायची, अचानक बंद झाला.
तुला माहिती ना लग्न झालंय माझं.
लग्न झाले कॉल करत तेव्हा जमत होतं.
लग्नाच्या आधी किती वेळा मी तुला म्हटलं होतं चल जाऊ पळून, इकडं जाऊ तिकडं जाऊ, मी सांगते आई बापाला. केली काळजी तेव्हा केली?
आता त्यावेळेस तुला तर माहिती सिच्युएशन कशी होती.
तेच ना, तुला सेटल व्हायचं होतं, तुला तुझं काम इम्पॉर्टंट होतं, पण मी नव्हते ना महत्त्वाचे. झालं आता मी काय करू शकते, आई बापाच्या पुढं तर नाही जाऊ शकत. झालं लग्न मग. तरी मी तुला त्याच्यानंतर पण फोन करत होते की मला हा नाही आवडत, काय आता गळ्यात मारलाय कसा बसा, तर चालू द्या.
मग आता आता आवडायला लागला असं ना, सगळं व्यवस्थित झालं असं ना. मी आता आता सगळं व्यवस्थित झालं, आता जाऊ पळून.
आता मला काय, आता काय पर्याय आहे का मला? आणि वेळ लागले हे आता, हे आत्ता बोलतोयस तू की जाऊ हे करू ते करू, तर थोडा विचार करून बोल हे सगळं.
चल ना, खरंच खरंच जीव लावतो मी तुझ्यावरती.
तुझं डोकं ठिकाणावर आहे ना, जरा डोकं जागेवर ठेवून बोल.
आता आता कशी डोकं जागेवर ठेवून बोलायला लागले, असं काय केलंय? चल म्हणलं, मी जीव लावतोय म्हणून म्हणलं का उगाच म्हणलं?
जेव्हा वेळ होती तेव्हा हात वर करून रिकामा झालास आणि आता बोलतोयस का? आणि राहू देत, ते कसेही असले ना, मला तर हे कळलंय रंगापाशी काही नसतं. कसे असले तरी माझी काळजी घेतात, मला काय हवं नको ते बघतात, माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतात.
झालं तुझं बोलून झालं?
तुला का त्रास होतोय? जेव्हा वेळ होती तेव्हा तर दुर्लक्ष केलंस ना, मग सोडून दे ना आता विषय. आणि तू तुझ्या घरच्यांचा विचार केला की बाबा माझ्या घरच्यांना हे नाही चालत, माझ्या घरच्यांना एवढं एवढं वय झाल्यावर हे सेटल झाल्यावर लग्न करून द्यायचं, मग ठीक आहे. मग मी पण माझ्या घरच्यांचा विचार केला, चांगलं होतं. त्यांची परिस्थिती किती चांगली माहिती आहे का तुला? केवढे पैसेवाले ते लोक.
आता तेव्हा तुला चांगलं वाटत असेल.
चांगलं काय वाटायचं, आहेच तो चांगला, दिसण्यावर काही नाहीये, फक्त चांगला आहे, घरातली परिस्थिती चांगली आहे. घरचे बोलले कर बाई लग्न, केलं मग मी.
झालं ना, तुझ्या मनासारखं झालं असेल ना.
आणि फक्त तेवढ्यावर नाही थांबले, मी तुला नंतर फोन करत होते ना की जाऊ कुठे ते पळून जाऊ, काहीतरी करू, तू कर काहीतरी. तू केलं का तेव्हा? ट्राय तरी केलं का? नाही केलं, सोडून दिलं ना तू विषय.
तो अचानक फोन बंद केल्यामुळे मला तसं करावं लागलं. तो फोन करीत होती आणि अचानक बंद केला, मग काय करणार मी?
पर्याय होता का माझ्या पुढं?
मग याचा अर्थ तुला पटलंय सगळं, मनासारखं झालंय तुझ्या.
म्हणजे तू तुझ्या घरच्यांचा विचार करणार आणि मी केला तर मग मी वाईट झाले का? मग म्हणजे असं झालं का मी काय प्रेमच नाही करत, जे काय प्रेम करतो तो तूच करतो, असं होतं का?
जाऊ, सगळं तू चांगलं चाललंय ना?
खूप चांगलं झालं.
आता काय आहे, सगळं झालंय म्हणलं काय आम्हाला भेटन चांगली.
तेच म्हणते, तू तुझ्या चांगल्या आयुष्यात तू तुझं लक्ष दे, मी माझ्या आयुष्यात लक्ष देते. आणि जे काय होतंय ना मागचं विसरून जा.
झालं, तू सगळं तुझ्या मनासारखं झालं. मी फक्त म्हणूच तर दम नाही की तू लगेच म्हणली एखादी क्षणात विसरून जा. हा, मग तू हीच हीच असंच प्रेम केलं का माझ्यावरती?
तू हिरून फिरून भोपळे चौकात येऊ नकोस परत. झालंय ते विसरून जा, आता विषय संपून टाक.
तुलाच विसरायचं म्हणून सांग ना. नाहीच विसरू शकत मी, काय करू शकता त्याला?
अरे माझं लग्न झालंय आता, आता हे सगळं बोलून काय फायदा आहे का? ह्याच्यात काहीही बदलणार नाहीये, हे आहे तसंच राहणार आहे.
चल मी आत्ता बोलतो त्याच्याबरोबर.
काय येडा आहे का तू? तू डेंजर आहे तो माणूस, कधी मला जीव घेईल सांगता येत नाही. विसरून जा आता.
काय चाललंय सायली?
का काय नाही, काय नाही, तो शेजारी राहायचा आले.
असं आहे का?
हे बघ भाऊ, ती मला लय आवडती, आमचं पब लय जुनं प्रेम आहे.
सायली ह्याच्यासाठी आणती का मला तिथं? ह्याच्यासाठी आणती का?
ऐक ना, आता तिच्यावर कशाला ओढतो?
हं?
मी जे आहे ते सांगितलं ना.
तुला कळत नाही. हा?
तसं काय नाहीये, ह्याचं कुठं ऐकताय?
अरे काय तू याच्या नादी लागूस तर काय आता
जा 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 त्याच्यावर जा.
आमचं प्रेम आहे.
जा ना मग.
तसं काय नाहीये.
तुमच्या दोघांचं असलं ना तुमचं तुम्ही बघा, मी चाललो. माझी गाडी पशी वाट बघतोय तुझी, आली तर आली, नाही तर गेली तर गेली, मला नाही फरक पडत, दुसरी करीन.
अय कुठं चालली? तेव्हा म्हणतो दुसरी करीन आणि बघितलं का हे असं प्रेम आहे तुमचं?
दिली ना आमची आग लावून, दिली ना आमच्यात आग लावून, आता बोलू नकोस काय. तेव्हा पण तू हेच केलं आणि आता पण तू हेच करतोयस. तू माझं सोड, तू माझं भूतकाळ आहेस आणि ते माझं वर्तमान काळ आहे, आणि आमच्या परत नको आग लावूस.